तर किरीट सोमय्या आणि मेधा सोमय्या यांची पत्रकार परिषद सुरू आहे आणि यावेळी निर-, न्यायालयाच्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. संजय राऊतांकडून महिलेची बदनामी करण्यात आलेली आहे. महिलेच्या बदनामी प्रकरणी संजय राऊत, अ, दोषी ठरलेत. शिवडी न्यायालयाने धमाकेदार हा निर्णय दिलेला आहे. संजय राऊत यांचा पाय आणखी गोत्यात आलेला आहे, कारण संजय राऊतांनी आता संजय राऊतांना आता दोषी ठरवण्यात आलेला आहे. मेधा सोमय्या यांनी त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केला होता आणि या खटल्यात आता संजय राऊतांना दोषी ठरवण्यात आलाय. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात. Medha Kirit Somaiya यांनी शौचालय घोटाळा केला असा आरोप राऊतांकडून करण्यात आला. त्यानंतर राऊत आरोप सिद्ध करा असं म्हणत Medha Kirit Somaiya यांनी थेट आव्हान राऊतांना दिलं. आरोपांचे पुरावे द्या असंही किरीट सोमय्या यांनी म्हटलं होतं. त्यानंतर कोणतेही पुरावे न दिल्याने मेधा सोमय्या यांनी राऊतांवर शंभर कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केला. संजय राऊतांना न्यायालयाने मान-, मानहानी प्रकरणी नोटीस बजावली. मुलुंड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर आरोपांचे पुरावे न देणाऱ्या राऊतांनी केवळ बदनामीसाठी वक्तव्य केलं असल्याचं किरीट सोमय्या यांनी म्हटलं. महिलेच्या बदनामी प्रकरणी राऊत दोषी ठरलेत. पंधरा दिवसांची त्यांना कैद सुनावण्यात आली आहे. पंचवीस हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे आणि हा निर्णय न्यायालयाने दिला आहे.